हिच्या आईला अशानं तर माझं अख्खं मांस गाळून टाकतील हे पोरं. राम राम मंडळी. पोरांनी राम राम घातला. बाकीच्यांना दुवार दिसतो वाटतं मी गौरी शिवरात. पण त्याच्यात तुमचा काही दोष नाही. तुम्हाला असं वाटलं असेल बुवा आपल्या गावाला एखादी खासदार नाही तर आमदार आला बुवा असं. पण माझ्या पुढे नशिबामध्ये मी एक नंबर फंटूस माणूस झाला. फंटूस कसा? जिथं चांगलं चालू राहिलं तिथं किडे पाडायचं काम माझं. जो दारू पेत नसेल त्याला संध्याकाळपर्यंत फिट करून टाकतो. ज्याच्या घरात चांगलं चालू राहिलं त्याच्या घरामध्ये संध्याकाळपर्यंत भांडणं चालू करून देतो. एक दिवशी असा आगाऊपणा करायला गेलो मी, असा आगाऊपणा नडला मला. आमच्या गावात लग्न होतं. अख्खं गाव मारुतीच्या पारावर नाचायचं, कोणी डीजेवर नाचायचं, कोणी बँडवर नाचायचं. मी आगाऊच्याने काय केलं, स्वयंपाकाच्या ठिकाणी गेलो आणि अर्धी गोंडी मीठ वरणमध्ये ओतून दिलं. अख्ख्या गावाला खारं वरण खाऊ घातलं. पण सांगणार नाही माझं नाव कोणी, नवरदेवाच्या बापाजवळ नाव सांगितलं. नवरदेवाच्या बापाने अख्खं वरण घराकडे जाऊ दिलं, संध्याकाळी घरी बोलवून घेतलं. असा वाकवला, असा वाकवला, 8 दिवस गावातल्या गावात घर सापडू दिलं नाही, इतका हाणला मला. का? आगाऊपणामुळं. आणि मी आगाऊपणा केव्हा करतो? मी दारू पिलो म्हणजे मी काय करतो मला उमजत नाही. आणि टकोरा पडल्याशिवाय माझी दारू काही उतरत नाही. पण माझ्या बायकोची भरपूर दिवसापासून लांबण चालू होती, म्हणे धनी पंढरपूरला घेऊन चला, पंढरपूरला घेऊन चला. पण मी रिकामा कामामध्ये लागलो, बायकोला काही पंढरपूर घेऊन गेलो नाही. पण आजपासून मी दारू बंद केली. मग आज असा विचार होतो, बायकोला पंढरपूर घेऊन जाऊन विठोबाचं दर्शन करून घरी घेऊन यावं. पण मी जसा 12 घरचा मुंजा, तशी ती पण घरी जाशील म्हणा, नाही तर म्हणा तुम्ही मुंजे.
हॅलो, ऐका, 2 मिनिटाचं निवेदन आहे. अर्जुन कुठे असतील अर्जुन, तर गावकऱ्यांचं म्हणणं आहे का बुवा मंदिराकडे आवाज येत नाही, मंदिराकडे आवाज बंद झाले करतोय, तर तिकडे चौकशी करायची अर्जुननी आणि मग स्टेजवर यायचं आहे. आवाजाची काय भानगड आहे बघून घ्यायचं आणि इकडे यायचं, ते क्लिअर करा.
निवेदन संपलं. तर घरी जातो आणि माझ्या बायकोला घेऊन पंढरपूर घेऊन जातो मी. पण ती घरी असली पाहिजे. बोलता बोलता घरी आलो, घर दिसतं पण बायको काही दिसत नाही. नाही, तिला सांगितलं मी, तू कुठं पण फिर म्हणतं, पण उधाऱ्या नको आटकू देऊ. लोक काय करून घेतात नाही म्हणून पडता. काम धंदा बरं नाही तर काय बी समजता तुम्ही. लोक काम धंदा करून घेतात, टायमावर कोणी पैसा देत नाही. पण बाईला बी आवाज दिल्याशिवाय ती पण काही बाहेर येणार नाही. अगं याची त्याची माय, ए, याची त्याची माय.
कोणाची माय करतो प्रमोद? हा? बया,
मी का चड्डी घालू चला.
कपडे कोणाचे उठवले?
मशानभूमीतून उचलून आणले.
बाई तरी म्हणते बाई, माझं अंग जड पडतं एवढं.
त्याचा आवाज वाढव रे.
माझं अंग जड पडतं एवढं.
मशानभूमीतले कपडे मी घालाल, तुझं अंग जड पडेल का?
अहो, अहो, माझ्या अंगात वार येत नाही.
ए, तुझं वार इथं आणू नको, नाही तर आखी पंचमी दानू भंग करून टाकशील तू शेवटल्या दिवशी.
गवडी शिवर येते दानोबा नाही, किती मंडळी आहे, केवढे केवढे रसिक आहे, दिसते का तुला बस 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 मी त्या पसरे नाकाच्या.
हो. माझं नाक पसरता नाही का, तू बोट घालून घालून मोठं करून टाकलंय ते.
बाई, पण मी एक विचारात पडली, कधी नाही आज एवढे चोकरे टिकी बिकी लावून असे वांदे कपडे घालून विचार विचार काय?
काय? चाल लवकर तयारी कर, आपल्याला पंढरपूर जायचंय.
कुठं? बाई मग माझा नवरा किती गोड बोलला, तशीच थोडं साखर पडली.
मग का बरं पहिले लिंबाचा पाला कुठून तोंडात भरायचो का मी?
तसं नाही ना, मी पंढरपूरचं नाव घ्यायचे, तुम्ही चिडायचे, संताप करायचे.
मग आता दारू सोडली मी आजपासून.
आलं माझे ध्यानात, मग थोडा पडला ना, हं?
काय
त्याचा कडावर आलं. पण अहो, अचानक ठरवलं पंढरपूर जायचं.
बरं.
आता एवढं लांब दूर जायचं म्हणजे पैशाचं पत्र नाही, कसं काय जाणार?
अगं वेडी, पंढरपूर जायला पैसे लागता का?
आता पंढरपूर जायला रस्ता धरून करतील माझ्याकडे पैसे.
अगं वेडी, बरे माटे कपडे अंगावर घालायचे, एक ड्रेस पिशीत घालून घ्यायचा, मस्त झेंडा पाहायचा, त्याच्यात वाकडी तिकडी काडी फसवली, खांद्यावर झेंडा घेतला, रस्त्याने पाय पाय लागलं, कोणी बी दानपुण्य करतं, खाया प्यायला खर्च पाणी लावून जात.
असं म्हणते रस्ता धरून.
मग हो
अहो, रस्ता धरून दानपुण करतील तेव्हा करतील.
बरं.
गवडी शिवरे गावे, भाविक भक्त जमले, दाटून दाटून बसले.
हो हो
इकडूनच सुरुवात करू, इकडं दानपुण करतील, टाळकरी माळकरी.
असं.
आपण पंढरपूरला जातोय ना, एक माऊलीच अभंग घेत घेत निघून जाऊ.
हा हा बरं.
ते टाळकरी माळकरी सांप्रदायिक आहे. ते माऊलीच्या नावाने आपल्याला काहीतरी 10, 20, 5, 50 दान करतील, आपलं पंढरपूर होईल, त्यांना पुण्य लागल.
मला माहिती आहे गौरी शिवरे किती दानपुणवाले, साधं दानपुण करणार नाही.
काय दान पण करतील?
कोणी 2000, कोणी 5000, कोणी 10,000 देऊन टाकणार आपल्याला.
पाहिलं तुझ्या आईच्या नवरी येत नाही.
मग माझ्या आईला एवढे नवरे करून देणे का रात्रीत माझ्या आईला मारून टाक तुझ्या आई जायचं नाही.
अरे जरी आपण वारकरी झालो, रस्ता धरून निघालो, तर टाळकरी माळकरी मदत करतील, तर 10, 20 कोणी 10,000 20,000.
मला पैसे समजता का मग?
चला, पंढरपूरमध्ये पांडुरंग कसे आले, भक्तांना दर्शन कसं दिलं, आपण निघून जायचं.
बरं.
भक्त पुंडलिकासाठी. हा? ओ येडो. काय
का अगं वेडीवाणा उभे होते पांडुरंग.
काय? अहो, स्वतःला त्यांची उपमा देऊ नका. त्यांच्या पायाची धूळ आपलं आयुष्य, आपला प्रपंच पुन्हा शिवाय. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी राहिला विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी.
धनी मलाही दाखवाना
विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
विठुरायाची पंढरी. धनी मला ही विठुरायाची पंढरी, धनी मला ही विठुरायाची पंढरी.
इकडे येतो. चाल लवकर, आपण आता इकडून आहे ना बस स्टँडला जाऊन बसने निघून जाऊ.
बस?
हो.
म्हणजे एसटी?
हो.
नको बाई, मला उलट्या होते, चक्कर येते, एसटी लागते मला.
मग एक काम कर.
काय?
रेल्वेने जाऊ.
रेल्वे?
हा.
तिचं नाव मला सांगायचंच नाही.
हा.
डायरेक्ट नदीत पूर्ण लोखंडाची बनलेली असते.
बर.
तिच्यात वाचायचा टाळच नाही.
तू मरायला बी लई घाबरती वा.
फार मोठं कारण आहे.
काय?
हा जाऊ दे, परत परत पुन्हा जन्म नाही.
बर.
म्हणून मी जीवाला जपते.
हो.
आपण एसटी, लक्झरी, रेल्वे कशावर जायचं नाही.
मग?
आपण दोघेचे दोघं घोड्यावर जाणार. किती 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 किती.
मग आपल्या घरात घोडं घालून घे तू. कोणी पाय पाय जात, कोणी रेल्वेने जात, कोणी बसने जात, आपण घोड्यावर.
मला घोड्यावरच जायचं.
अगं तुला घोड्यावर पण घेऊन गेलो असतो, पण घोडं घ्यायला लाख 1.5 लाख रुपये पैसे लागतात, पैसे.
हा. अरे हलकट, पैसे पैसे काय करतो तो? रुकडे बोल, रुकडे.
ए रुपयावाले, ए रुपयावाले, ती तोंडची लॉकडाऊन मध्ये पडलं खाऊ घालत होते तुम्हाला, ती खबर केली.
हा, रुकडे बोल रे. त्याला कोरोना होतं, कोरडं का खाऊ घालत होते?
हा
बाप कमाई होती, पूर्ण कमावली, आप कमाई करण्याची ताकद नाही, म्हणून तुला कोरडं का खाऊ घालायचे?
बर. हा
तुझी कडक लेंडी बांधायला पाहिजे.
मग माझी कडक लेंडी बांधवायला पाहिजे एखाद्या गावाच्या आगमकडे म्हणजे तंगड्याचा पिंजर ठेवून तिकडच मारायला पाहिजे.
मला काही बोलायचं नाही, ऐकायचं नाही. मी जाती, पैसे आणते, पण घोडं आणायचं. थांबायची येते मी. काय बघतो?
काय एवढे रुपये कुठून आणायला आता हे? हा, माझ्या मागं चोरी दप्पीचे पैसे ठेवले असते, गल्ला फोडणार, लाख 1.5 लाख रुपये कवळ्यान कवळ्या, थप्प्यान थप्प्यान, गड्ड्यान गड्ड्या घेऊन येईल. तेवढ्या पैशांचा गठोडा बांधतो. पंढरपूर जावेल तेव्हा जावेल, तिच्या आईला घोड्याचा घेऊन येतो, घोड्यावर बसणार.
हात पुढं भोरा कर हात.
काय झालं?
हे बघा मंडळी, अख्खा 1 रुपया आणले बरं का. हे 1 रुपया घ्या आणि 1 रुपयात मस्त पैकी गोड घेऊन जा.
हे, इकडे 1 रुपया तिथं घोड द्यायला माझा पाहुणा आहे का तुझा पाहुणा आहे?
खरं सांगा, तुमच्या बहिणीला किती नवरे?
ए बहिणीला नवरेवाली, 1 रुपयामध्ये प्लास्टिकचा घोडा येणार नाही, तू तर ओरिजिनल घोडा सांगते.
मग तुम्ही काय राहिला? अहो, याला काय समजू नाही, साधं समजू नका.
1 रुपया म्हणजे
वाघाच्या डोळ्यावर रुपया तो मी तुमच्या हातात ठेवले.
बर. हा
1 रुपया गोड आणलं तर नवरा माझा, नाही तर वय तुझ्या आई बहिणीचा.
हा, ओ बापरे, 1 रुपया घोडा आणला तर नवरा माझा, नाही तर वय तुझ्या आई बहिणीचा. जर नाही आणलं मग
गुडघ्या बाका पाय शकणार, पांगडा बनवणार तुला, पांगडा बनवणार पांगडा.
असं नको.
असं काही कामाचा नाही तू. तीन जागी सायकल मागवल, त्यावर तुला बसवल, पूर्ण किड्या पायावर भीक मागायला लावणार आणि मंदिराच्या पलीकडे बसून बसून करणार.
बर. ए, मी पण एवढा आगाव आहे ना, 1 रुपयात घोडा आणणार तेव्हाच घालणार घरात पाय.
हा काय एवढा बिगडेलच्या पोट पाहिजे निघाला
आता जातो, घोडा घेऊन येतो मी.
जाऊ राहिले.
हो.
मी कोणाच्या तोंडाकडे पाहू गं बया. रामाला राम माझा राम राम माझ्या संग बोलत नाही ना गं बाई. संक्रांत काळा पुन्हा सांगितला माझा राम.
ए, उचडे पांढरी ती घोडं घ्यायला चाललो मी, मेलो नाही अजून, जिवंत आहे, घोडं घ्यायला चाललो असं तेव्हा रडता. गली आली मध्ये शेजारी पाजारी एखादी म्हातारा नाही तर म्हातारी पुचकली तेव्हा रडतो, मला घरात पडते. मग गलीत समजतं, मग अख्ख्या गावाला कळतं, तेव्हा बी बोंबलत फिरते का तो.
आणि कोणत्या राणीला माहिती हे कमरला होता की नाही माझ्या डोक्यामध्ये?
तुला माहित नाही का मी आपते ना आपते मरतो?
तसं नाही ना.
हा?
आता लांब होतं परवाशी गाडी वाडीवर जायचे, आता म्हणलं करून आलं
बर. हा, तुझ्या हुंडोवर एवढा दगड ठेवून घे ना.
ते दाबलं जात नाही ना.
एक काम कर ना, जेसीबी वाल्याला फोन लावून घे, जेसीबी वाल्याला म्हणा तिकडून ये आणि तुझ्या पुढच्या तोंडानं माझा हुंडू कणी असा दाबून दे म्हणा.
माझ्या हाऊस पुरी होत नाही ना.
एक काम कर, आपण पंढरपूरहून आलो का तू आख्या भाऊ त्याला चहा पाण्याला बोलवून घे, चहामध्ये जहर टाकून दे, पुरी भाऊबंदी मारून तू लढून लढून हाऊस पुरी करून घे.
पाहिलं मंडळी, मला माहित होते घाबरून म्हणून मी लग्न करीत नव्हते, पण पडलं नशीब माझं.
हा
लाज वाटायला पाहिजे होती तर राणी लाज पाहिजे.
नाही, तू कोणाला शिव्या देते एवढ्या गोड?
मी माझ्या सासूला.
हा, म्हणता का माझ्या आईला? तुझ्या सासूला किती पण शिव्या दे, पण माझ्या आईला जर शब्द बोलली ना, तुझ्या दोन्ही पासव्या मोडून टाकल मी.
अहो, तुम्ही पण द्या शिवाय तर रांडीला.
मला शिव्या देता येत नाही, तू पाणी पिऊन पिऊन शिव्या दे, पण माझ्या आईला एक शब्द बोलू नको तू.
होय का?
हा.
बरं, मला एक सांगा, तुम्ही माझे कोण?
नवरा आहे, कोण आहे?
आणि का हो?
हा? काय झालं? काय झालं तुला हसायला?
सांगू?
सांग.
नवरीची आई कोण राहत नाही. त्याने मला मारून टाकली गं बाई.
मागच्या महिन्यामध्ये लासूर स्टेशन असं मार खाऊ घातला तुम्हाला.
मग माझ्या भावाने पावडा दिला, तो का खाल्ला होता?
एकच घास घातला तो नाक स्टेशन जमा करून घेतला होता.
जाऊन राहिले का मग?
चाललो मी.
निघाले?
हाव. यायला लागली ओरडायला. पहा मंडळी, बायको काय म्हणे, 1 रुपयात घोडा आणला तर नवरा माझा नाही तो होई तुझ्या आई बहिणीचा. आता 1 रुपयात घोडं कुठं मिळणार? हा, मी आता इथून डायरेक्ट सारंगखेडा निघून जातो. सारंगखेड्याला 1 रुपयात घोडं भेटलं तर बरं, नाही तर माझ्या गावाच्या आजूबाजूला धनगर उतरले ठेलारी, कस त्यांचा हागरं पादरं मूत्र कसं का होईना, आज घोडं घरी ताणून आणतो. जातो, घोडं घेऊन येतो.
राम राम. तुम्ही मला ओळखलं नसेल, मी घोड्यावाला आहे. 100 घोडे आणले होते, पैकी 99 विकले गेले, पण शेवटचं घोडं ते काही विकल्या जात नाही. का विकल्या जात नाही? त्याची किंमत जास्त आहे. आणि किंमत जास्त का? त्याला माणसाची बोली भाषा समजते. असा तो बत्ती सुलक्षणी घोडा इकडे काही विकला जात नाही. मग मी ठरवलंय, आपल्या महाराष्ट्रात घोड्याची यात्रा प्रसिद्ध आहे सारंगखेडा, त्या ठिकाणी घेऊन जातो, तिथे नक्कीच त्याची विक्री होईल. पण घोडा कुठे असेल? अहो, असं विचित्र घोडे आहे. 4 दिवस झालं ते घोडीच्या मागं पळत फिरत होतो, पण ज्याची घोडी होती ते घेऊन गेलं. आता 2 दिवसापासून बकरी मागं फिरते. असं ते काय करायचे? घोडा, ए घोडा, आया, आया. काय रे, का आग्रह झालं बाई? हे बघ, जोपर्यंत तुझं अन्न पाणी माझ्याकडे होतं तोपर्यंत तू राहिलास. आता जिथे तुझं अन्न पाणी असेल तिथे तुला जावं लागेल. पण अगोदर आपण सारंगखेडा जाणार आहोत. आजा.
अरे घोडा ले लो बाबू, घोडा ले लो. चार पाव वाला घोड़ा, लंबी पूंछ वाला घोड़ा.
मुंह वाला घोड़ा ले लो.
हिच्या आईला गण घोडे विकणार पाहिले, पण असा भाजीपाल्यासारखं घोडे विकणार काही पाहिलं नाही मी अजून.
अरे घोड़ा ले लो बाबू.
घोडा.
घोड़ा ले लो. चार पाव वाला घोड़ा, लंबी पूंछ वाला घोड़ा और लंबा मुंह वाला घोड़ा ले लो.
हिरव्या मिरच्या, वांगे, बटाटे कसं बाजारात विकतो असं घोडा विकतोय. हा काय आपल्याकडचा दिसत नाही, हा राजस्थानच्या तिकडून आलाय वाटतं. मग याचं डंगर फसवतो साल्याचं. मी विचारतो त्याला, दादा, हा घोडा कोणाचा आहे?
घोडीचा आहे ना.
घोडा कोणाचा आहे तर म्हणे घोडीचा. मी काय त्याला म्हशीचा समजतोय का? पण बरोबर आहे, हा तिकडून आलाय ना, याला मराठी समजत नाही, याला हिंदी समजत असेल, याला हिंदीत विचारतो मी. दादा, हे घोडा किसका है?
ये घोड़ा किसका है?
आयला काय माय घालून गेले रे बाबा बाजारात येऊ. अरे बाबा, तसं नाही, हा घोडा मला विकत घ्यायचा आहे.
अरे वा, मग अगोदरच सांगायचं तुला घोडा लागतो म्हणून.
मला घोडा लागत नाही. हमारा खेत दूर है ना, वावर में जाने को, घोड़े पे बैठ के कपड़ा कपड़ा वावर में जाने को.
म्हणजे तू घोडा घेणार?
हा.
चालू महिन्यात आंघोळ केलीस का? इथपर्यंत तुझ्या अंगाचा भसाभस वास येतो. घोडा घ्यायला निघाला. काय तुझा युनिफॉर्म आहे रे? तुटलेली चड्डी, बिगर बाहीचं शर्ट, डोक्यात काय घातलं? भाकरी ठेवायची टोपली. घोडा घ्यायला निघाला. अरे!
ए, कपड्यांवर नको जाऊ, रुपडे बोल रुपडे.
अरे त्याला रुपये नाही रे, त्याला रुपये म्हणतात.
तू म्हण रुपये, मी म्हणणार रुपडे.
बरोबर आहे. सगळं जगत म्हणतो, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसाफस फसतं. घोडा घ्यायचा आहे?
सांग घोड्याची किंमत.
1 करोड रुपये.
हा 1 रुपया बोलला का 1 करोड बोलला साला? मला काय ऐकायला आलं नाही, याला नवीन विचारतो मी. दादा, जरा फिर के बोलो.
हा? 1 करोड रुपये.
तुझ्या आईचा शक्तिमानच्या पोटचा, फिरके बोलो म्हणतो तर जागेच करतो फिरून बोलतो का तू? असा व्यवहार होता बा करोड 2 करोड मध्ये काय रे?
अरे बाबा, व्यवहारात आता लोक वेगळं शिकले.
बरोबर.
व्यवहारात ताणाताणी करतात. व्यवहार फाटला म्हणजे व्यवहार जागेवर पडून राहतो.
कांदा सोडून जातो पण व्यवहार होत नाही.
बर.
मग व्यवहार कसा झाला पाहिजे?
कसा?
दोन शब्दात.
बोल.
पाय, मी व्यवहारिक माणूस आहे, व्यवहाराची गोष्ट करतो.
हा, बोल. बरोबर आहे.
पाय, जो एकचा पोटचा असेल तो एक गोष्ट करील भाऊ.
हा. अरे काय तुला व्यवहारिक ज्ञान आहे रे.
हो. हा भाऊ, हसू नको, मूत खडा होईल तुला. हे पाय, जो एकचा पोटचा असेल तो एक गोष्ट करेल आणि जो 12च्या पोटचा असेल तो 12 गोष्टी करेल.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर बोलला.
पाय, मी एकचा पोटचा आहे, मी एकच गोष्ट करतो.
बोल. अरे बोल रे.
हात पुढे कर.
हा केला.
हा 1 रुपया घेऊन गेले, हे घोडं सोडून दे.
चालेल.
बापरे, 1 करोड रुपयाचा व्यवहार त्यांनी 1 रुपयावर आणून ठेवला आणि शब्द किती गोड वापरतोय. जो एकचा असेल तो एक बात करील आणि जो तुला 1च रुपयात घोडा देईल, पण घोड्याची रक्कम पूर्ण वसूल केल्याशिवाय तुला.